नमस्कार. Earthkathaच्या नर्मदे हर एक अनुभूती या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बाबा सियाराम यांचा आशीर्वाद घेऊन आणि भारतीताई ठाकूर यांच्या लेपा पुनर्वास इथल्या नर्मदालयाचं दर्शन घेऊन आम्ही सगळेजण Badwani ला एका विस्तीर्ण अशा मंगल कार्यालयामध्ये दाखल झालो. जेव्हा त्या मंगल कार्यालयामध्ये प्रवेश केला तेव्हा आमची सोय एका अतिशय प्रशस्त अशा हॉलमध्ये एकत्र केलेली आहे असं आमच्या ध्यानात आलं. त्या विस्तीर्ण हॉलच्या एका बाजूला पुरुषांनी आपल्या पथाऱ्या पसरायच्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला स्त्रियांनी. आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात सतत जागृत असलेल्या प्रायव्हसी विषयक म्हणजे खाजगीपणाविषयक ज्या काही संकल्पना आहेत त्यातली एकही गोष्ट आमच्या 42 जणांच्या डोक्यामध्ये आली नाही. अतिशय निसंकोचपणाने आम्ही सगळ्यांनी तिकडे आपापल्या बॅगा ठेवल्या, आपापली अंथरुणं पसरली. मग Narmada मैयाची आरती झाली, पूजा झाली. मग सगळेजण निर्घोर निशंकपणे आपापल्या पथारीवर झोपी गेले. दुसऱ्या दिवशी गजर किंवा एकमेकांना हाका मारणं असं काहीही न होता आम्हाला आपोआपच जाग आली ती डोळ्यात गेलेल्या चुरचुरणाऱ्या धुरामुळे. कार्यालयाबाहेर खूप मोठी चुलाणं पेटवली होती आणि त्याच्यावर एकेका पातेल्यामध्ये चार चार माणसं सुद्धा बसू शकतील एवढी मोठी पातेली भरून पाणी त्या चुलाण्यांवर चढवलेलं होतं. डिसेंबरचा महिना, गरम पाणी घेऊन आम्ही सकाळचे सगळे विधी आटोपले. धर्माधिकारी दादांनी तिथे चक्क सकाळी 6:30 वाजता आमच्यासाठी गरम गरम समोसे, चहा, कॉफी असा बालभोग तयार ठेवलेला होता. अगोबाई, सकाळी सकाळी समोसे का खायचे असं म्हणत आमच्यापैकी प्रत्येकाने निदान दोन दोन समोसे त्या ठिकाणी आदळले. Madhyapradesh आतल्या थंडीचा, परिक्रमेमुळे झालेल्या थोड्याशा पायपेटीचा तो परिणाम होता. माझ्या पाठीमागे तुम्हाला जो दिसतो आहे तो Badwani जवळच्या Rajghat आचा परिसर आहे. Rajghat म्हणजे काय, तर महात्मा गांधी ही भारतामध्ये अनेक ठिकाणी विसर्जित करण्यात आल्या. त्यापैकी काही अस्थींचं विसर्जन Narmada मैयाच्या जळामध्ये करण्यात आलं. हे विसर्जन ज्या ठिकाणी झालं त्या जागेला Rajghat असं नाव देण्यात आलं. त्या ठिकाणी दत्ताचं एक अतिशय सुंदर स्थान होतं, आजही आहे, पण आज ते सरदार सरोवर प्रकल्पामुळे Narmada मैयाच्या पाण्याखाली गेलेलं आहे. तिकडचे लोक म्हणतात की उन्हाळ्यामध्ये जेव्हा थोडंसं पाणी Narmada मैयाचं कमी होतं त्यावेळेला त्या दत्त मंदिराचा कळस आपल्याला दिसू शकतो. Rajghat आवर जेव्हा आमची बस पार्क झाली, थांबली, तेव्हा आम्ही सगळेजण धावतच Narmada मैयाच्या दिशेने निघालो. त्याच्या जलाला ओवाळलं. माझ्याकडे असलेल्या खडीसाखरेपैकी एक छोटासा खडा Narmada मैयाच्या जळामध्ये अर्पण केला आणि पाहिलं तर त्या जळामधून एक नौका मला येताना दिसली.
नर्मदा परिक्रमेला जाण्यापूर्वी मी बऱ्यापैकी वाचन त्या परिसराबद्दल केलेलं होतं, त्यामुळे मला हे माहीत होतं की बडवानीच्या परिसरामध्ये अनेक भिल्ल, गोंड, आदिवासी जमाती राहतात. त्यामध्ये नौका चालवणारे जी जमात तिला केवट अशी संज्ञा आहे. या केवट समाजातले एक नवरा बायको मला तितक्या सकाळी नौका वल्हवत राजघाटाकडे येताना दिसले आणि मला खूप आनंद झाला. कारण नर्मदेच्या पात्रातनं ती होडी जेव्हा हळूहळू आमच्याकडे येत होती ना, तेव्हा साक्षात नर्मदा माईच त्या स्त्रीच्या रूपेने मला भेटते आहे असा भास मला झाला. राजघाटाच्या काठावर असलेल्या एका छोट्याशा स्टॉलवर मी गेले. तिथून चमचमणारी टिकल्या लावलेली एक चुनरी मी विकत घेतली. तिला हळद कुंकू लावलं, तिला नमस्कार केला आणि माझ्या हाताने ती चुनरी तिच्या मस्तकावर पांघरली. तिला आनंदाने मिठी मारली आणि तिला म्हणलं की मैया, मेरे लिए तो आप ही Narmada समान हो. तिलाही खूप आनंद झाला. आमचं हे सगळं सुरू असताना तिकडनं कृष्णा नावाची एक आदिवासी स्त्री देखील माझ्याजवळ आली. मी कुठून आले, कशी आले, माझ्या बरोबर हे सगळेजण कोण आहेत अशी चौकशी तिनं केली आणि मला सांगितलं की ज्या वेळेला सरदार सरोवर प्रकल्प पूर्ण झाला आणि Narmada मैयाचा परिसर सुजलाम सुफलाम झाला तेव्हा अनेक जणांना विस्थापित देखील व्हायला लागलं. या विस्थापितांसाठी ही कृष्णा आणि तिच्या बरोबरच्या काही महिला काम करतात असंही ती मला म्हणाली. तिनं तिच्या भाषेत म्हणजे तिकडच्या Madhyapradesh आतल्या हिंदीमध्ये एक अतिशय सुंदर कविता खड्या आवाजात म्हणून दाखवली.
चलती है तीरथ की गाड़ी, चलती है तीरथ की गाड़ी, अरे उड़ती है धूल, और हमारी Narmada देश सभी बम्बई वाले के हाथ में कमल का फूल. लिखती हूँ खून से, लिखती हूँ खून से, मुझे सही मत समझना, और Narmada की बेटी हूँ, मुझे तुम पराई मत समझना. अंगूर की डाल हिलाऊं कैसे, अंगूर की डाल हिलाऊं कैसे, अरे बम्बई में बैठो Narmada पे कृष्णा तुमको बुलाए कैसे. सूरज तो निकल गया अब चांद की बारी है, सूरज तो निकल गया अब चांद की बारी है, Narmada जी को चाह लिया अब तुम्हारी बारी.
असे अनेक सामाजिक कार्यकर्ते या विस्थापितांसाठी काम करत असतात.
क्या बात है.
एखादा परिसर धरणामुळे सुजलाम सुफलाम होतो, त्या परिसरामध्ये वीज खेळायला लागते, लोकांच्या घरापर्यंत पाणी येऊन पोहोचतं, लोकांना दुबार तिबार पिकं घेता येतात, म्हणजेच ती भूमी सुजलाम सुफलाम होते असं आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला एक खूप मोठी किंमत त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना विस्थापित होऊन द्यायला लागते. त्यांना यश मिळत असेल का असे प्रश्न मनामध्ये घोळवतच आम्ही सगळेजण बसमध्ये बसलो आणि आमची बस पुढच्या दिशेनं निघाली. ही दिशा होती दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या Prakasha या क्षेत्राकडे.
पुराणकाळी खूप मोठं महात्म्य असलेलं Prakasha हे तीर्थक्षेत्र Maharashtra त तसं उपेक्षित आणि दुर्लक्षित राहिलेलं आहे. खरं म्हणजे 18 पुराणांपैकी जे स्कंद Puran, त्यातल्या तापी महात्म्यामध्ये या Prakasha क्षेत्राचा उल्लेख स्पष्ट केलेला आहे. प्रकाशकमिदं तीर्थम सर्व पाप प्रणाशनम प्रकाशत्वम गता यत्र पयोष्णंतर्गता सरित असा प्रकाशाचा उल्लेख आपल्याला तापी महात्म्यामध्ये आढळतो. केवळ पौराणिकच नाही तर प्रकाशाला अतिशय समृद्ध असा प्राचीन वारसा लाभलेला आहे. आपल्या भारतीय पुरातत्व खात्याने इसवी सन 1955ला जे उत्खनन केलं त्याच्यात प्रकाशामध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले. इतिहासामध्ये ही संस्कृती सावळदा संस्कृती म्हणून परिचित आहे. ही कृषीप्रधान आणि ग्रामीण अशी संस्कृती होती जी अत्यंत प्रगत अशी होती. आपण सगळ्यांनी इतिहास भूगोलामध्ये मोहेंजोदारो आणि हराप्पा याचा उल्लेख ऐकलेला असेलच. तीच पुराणकाळ ती संस्कृती म्हणजेच सिंधू सरस्वती संस्कृती. हे शहर पुलिंदा, गोमती आणि तापी या तीन नद्यांच्या संगमावर वसलेलं असल्यामुळे त्रिवेणी संगमावर स्थापन झालेल्या इथल्या शिवलिंगाला काशी इतकंच महत्व आहे. या शिवलिंगाच्या संदर्भात पुष्पदंताची आख्यायिका देखील अतिशय प्रसिद्ध आहे. पुष्पदंत हा एक यक्ष होता. केदारेश्वराची तो मनोभावे आराधना करायचा. त्याला रोज नवीन सुगंधित फुलं अर्पण करायचा. पण तो ही फुलं ज्या राजाच्या उद्यानामधनं चोरून आणत असे त्या राजाने एकदा त्याला पकडलं आणि बंदिवासात ठेवलं. तेव्हा या पुष्पदंताला अतीव दुःख झालं. त्या दुःखातूनच भावविव्हल होऊन त्यांनी एका स्तोत्राची रचना केली आणि पुष्पदंत उवाच महिम्न पारंते परमविदुषो यद्यसदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथा वाचः सर्वस्वमतिपरिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हर निरपवादः परिकरः अतीतः पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयोः अतद्व्यावृत्त्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि. Prakasha क्षेत्री ऐकलेली पुष्पदंतेश्वराची आख्यायिका मनामध्ये घोळवत आम्ही Shahada ला येऊन पोहोचलो. तिथे पुन्हा एकदा Narmada जलाची आरती झाली, पूजा झाली. आज मात्र निद्राधीन होण्यापूर्वी आम्हाला योगेश धर्माधिकारी दादांनी एकत्र बसवलं आणि आम्हाला पुढच्या दिवसाच्या प्रवासाची छान कल्पना दिली. याचं कारण म्हणजे त्यानंतरचा आमचा प्रवास होणार होता विमलेश्वर किंवा कठपोरच्या दिशेनं. रेवासागर पार करायचा तर अतिशय छोट्या नावेतून आम्ही सगळेजण समुद्र आणि नर्मदा मैया यांच्या संगमाचं दर्शन घेऊन दाहोदच्या जेट्टीवर तटपरिवर्तन करून दुसऱ्या बाजूला दाखल होणार होतो. हा प्रवास लहानशा नावेतून असल्यामुळे आमचं सामान आम्हाला त्या नावेतून नेता येणार नव्हतं आणि म्हणूनच केवळ एक दिवस पुरतील असे कपडे, थोडासा खाऊ, आपापली औषधं आणि पाण्याची एखादी बाटली जवळ ठेवा असं आम्हाला योगेशदादांनी सांगितलं. आता आपल्या एवढ्या मोठ्या भल्या मोठ्या बॅगेमधून ते सामान आम्हाला एका छोट्याशा पिशवीत की घ्यायचं होतं, म्हणून मग सगळ्यांची जेवण झाल्यावर एकच धांदल उडाली. जवळजवळ 12-12:30 वाजेपर्यंत लोकांचे बॅगा उघडल्याचे, बंद केल्याचे, त्याला चेन लावल्याचे खर्र खर्र असे आवाज मला ऐकायला येत होते आणि मला खूप गंमत वाटत होती. कसं असतं ना, केवळ एका दिवसाचं सामान बरोबर घ्या म्हटलं तर आम्हाला ते जमत नाही. भला मोठा लवाजमा गोळा करा, भरपूर कपडे घ्या, भरपूर खाण्यापिण्याचे पदार्थ घ्या असं सांगितलं की आम्हाला उत्साह येतो, आमच्या अंगात उत्साह भरतो आणि एवढ्या मोठ्या सामानाचा लबेदा घेऊन आपण आपल्या प्रवासाला निघालेले असतो, सज्ज झालेलो असतो. आपलं आयुष्यसुद्धा आपण अशाच प्रकारच्या लळ्या लोंब्यांनी, लबेद्यांनी भरलेलं आहे. इथून निघा असं म्हटलं तर आपला पाय निघता निघणार नाही, खरं ना? नर्मदेची परिक्रमा मी तरी वाहनाने करू शकले. ती परिक्रमा पायी करावी इतपत पात्रताच माझ्या अंगी नाही ही भावना माझ्या मनात तेव्हाही जागी होती आणि आजही ती मनात तशीच आहे. नर्मदेची परिक्रमा जे पायी करतात त्यांचे अनुभव वाचायला मला अतिशय आवडतं. मनाने मी त्यात अतिशय गुंतून जाते. परिक्रमा करणं म्हणजे अनुभव देणं आणि जीवनानुभव घेणं. रुपाली देशिंगकर ही माझी नुकतीच मैत्रीण झाली. तिच्या एका लेखाचं वाचन मी आता इथे करणार आहे आणि तिला आलेली नर्मदा किनारीची ही अनुभूती वाचून तुम्ही खरोखरच थक्क व्हाल. ऐकूया रुपाली देशिंगकर हिनी लिहिलेली ही तिच्या नर्मदा परिक्रमेतली हकीकत. परिक्रमेला जाण्याची इच्छा खूप जणांना असते, पण म्हणतात ना, आवा चालली पंढरपुरा, तशी गत आपल्यापैकी बऱ्याच जणांनी होते आणि मीही त्याला अपवाद नाही. म्हणून रुपाली लिहिते आहे, नर्मदा मैया किंवा नर्मदा परिक्रमेबद्दल काही लिहिलं की अनेक जणी मला आवर्जून सांगतात की नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा त्यांच्या बकेट लिस्टमध्ये अगदी टॉपला आहे, पण परिक्रमेसाठी द्यायला लागणारा वेळ मात्र त्यांच्याकडे नाही. मुलांचं, नवऱ्याचं, घरचं कोण बघणार? तर मी सुचवते की मी स्वयंपाकाला तुम्ही मदतनीस ठेवा, मुलांना स्वयंपूर्ण बनवा आणि घर संसाराची राखण करायला नवरा आहेच की.
त्यावरही बायकांची ठरलेली उत्तरं असतात. मुलांना कुठे असतो वेळ, त्यांचं त्यांनाच होत नाही आणि कामं तरी ती कुठे करणार आहेत धड. बरं, नवरा घर सांभाळेल याचीही खात्री नाही. घर, स्वयंपाक हे सगळं मदतनीस व्यक्तीवर कसं सोपवायचं बरं? परत येईपर्यंत अर्ध्या गोष्टी गायब झाल्या असतील, इत्यादी इत्यादी. मी परिक्रमेला जायचं असं 5 दिवसात ठरवलं. 6 महिन्यांचे मसाले, गरजेच्या गोष्टी आणि आई वडिलांच्या माझ्यावर असलेल्या जबाबदाऱ्या मार्गी लावूनच मी गेले होते. अनिरुद्धचं कोविड काळात वर्क फ्रॉम होम सुरू असल्यामुळे मी जसं जमेल तसं घरचं मॅनेज करीन असं तो मला म्हणाला. त्यामुळेच मी घराचा उंबरठा ओलांडून जाऊ शकले. आई एकदाच म्हणाली, उद्या सकाळी आपण उठलोच नाही तर ही माणसं उपाशी राहतील का? रडतील, उदास होतील, पण पर्याय शोधतीलच ना. हाच विचार कर आणि शांतपणे परिक्रमेला जा. मैया जसं तुला काही नवीन शिकवेल, दाखवेल, तसंच तू नसताना जगायचं कसं हे देखील ती आम्हाला शिकवेल. माझ्यासाठी आई नामक गुरुनं केलेला हा सगळ्यात महत्त्वाचा उपदेश होता. अनिरुद्धनं, माझ्या नवऱ्यानं चुकत माकत शिकत एकट्याने सगळं सांभाळलं. माझ्या आईवडिलांकडे जाऊन माझाही रोल त्यानं निभावला. जबाबदारी अंगावर पडली की नवरा सगळं सांभाळतो याचा अनुभव मला परिक्रमेत आला. Madhyapradesh आतला दिंडोरी हा भाग अत्यंत गरीब पण मनाने श्रीमंत. मी या भागातून चालत असताना पायात मोडलेल्या काट्याच्या विषानं मला खूप त्रास दिला होता. सलग पुष्कळ चालताच यायचं नाही. 15-20 किलोमीटर चालून पाय सुजला की थांबावं लागायचं. या भागात बैगा या जनजातीचे साधे लोक राहतात. अत्यंत गरीब पण साधे आणि धार्मिक आस्था बाळगणारे बैगा जमेल तशी Parikramavasi सेवा करत असतात. एक दिवस मी चालून खूप दमले होते. पुढे चालायचा जोरच नव्हता. जेवणही झालेलं नव्हतं. माझ्या नजरेच्या टप्प्यात 2 लहानशा झोपड्या आल्या. दोन्हीही बंद होत्या. नर्मदे हर असा पुकारा केला तरी कुठलीच चाहूल लागली नाही. बाहेर पाणी भरलेला माठ दिसला. अंगणही नुकतंच सारवलेलं दिसलं. सोलार पॅनल्सही दिसली. म्हणजे कोणीतरी नक्की तिथे राहत होतं. मी तिथेच अंगणात फतकल घालून बसले. 5 वाजायच्या सुमारास एक गाय गळ्यातली घंटा वाजवत पुढे गेली. तिच्या मागोमाग एक किशोरवयीन मुलगा नर्मदे हा माई असं म्हणून पुढे गेला.
10-15 मिनिटात मध्यमवयीन झोपडीचा मालक समोर हजर झाला. त्यांनी सांगितलं की जवळच त्याची सासूरवाडी आहे. त्याच्या बायकोची आई तिथे शांत झालेली होती, त्यामुळे सगळेच जण तिकडे गेलेत. Parikramavasi येत असतात म्हणून त्यानं अंगणात पाण्याचा माठ भरून ठेवलेला असतो. माझे सुजलेले पाय त्यांनी पाहिले तेव्हा तो आपणहून मला म्हणाला, माताजी आप यहीं पर आराम कर लो, रात को हम लोग घर में नहीं आने वाले, लेकिन अंदर चूल्हा है, लकड़ी भी रखी है बाहर, अपने हाथों से चावल बनाकर रामरस के साथ खा लेना, कोने में लंका पड़ी है वो भी ले लेना, रात को दरवाजा अंदर से बंद कर लेना, हम सुबह जल्दी नहीं आ सकेंगे, लेकिन जाते समय आप दरवाजे की कुंडी लगाकर चले जाइए. मी क्षणभर विचारातच पडले की असं ह्याच्या घरात मी एकटीनं राहायचं रात्रभर, पण पर्यायच नाही दुसरा. तितक्यात बाबाजी म्हणाले, रात को हमारा कुत्ता शेरू है ना, वो आपके साथ यहीं रहेगा, आप निकलते ही सुबह वो हमारे पास आ जाएगा. चूल्हे के पीछे कुल्हाड़ी भी पड़ी है, जरूरत तो पड़ेगी नहीं, लेकिन पास में रख लेना और अंदर से कुंडी लगाकर आराम कर लेना. सुबह स्नान के लिए ड्रम में पानी रखा है, वो गर्म कर लेना. ससुराल में शोक शुरू है ना, तो इसलिए हम यहाँ आकर आपकी Parikrama खराब नहीं करना चाहते माताजी, माफ कर लेना. जाण्या अगोदर बाबाजीनं बाहेर लोखंडी बालदीमध्ये काटक्या पेटवल्या आणि चुलीसाठी अग्नी प्रज्वलित करून दिला. शेकोटीत ओंडका ठेवला आणि तीही पेटवून दिली. मग अंगण झाडलं, पाणी शिंपडून दिलं. सोलारचा दिवा दरवाजाजवळच ठेवला. निघताना आपली बायको इथे येऊन माझ्यासाठी रांधू शकत नाही याबद्दल पुन्हा पुन्हा माफी मागून बाबाजी त्याच्या सासूरवाडीला जायला निघाला. जाताना मला नम्मदे हा माई असं म्हणून बाबाजी म्हणला, थोड़ा चावल है ना वो हमारे शेरू को खिला देना, हाँ, रात को बच्चा भूखा सो नहीं पाएगा. संध्याकाळची आंघोळ पूजा करून मी लोखंडी बालदीवरच भात शिजवला. थोडासा भात शेरूसाठी बाजूला काढला आणि मग उरलेल्या भातात रामरस म्हणजे मीठ आणि लंका म्हणजे मिरची कालवली आणि गरगट बनवलं. अंधारल्यावर शेरूला त्याचा भात खायला घालून मीही जेवून घेतलं. भांडी धुवून ठेवली. आता मिट्ट अंधारलं होतं. बाहेर शेकोटी पेटलेली होती. शेरूला आत घेऊन दरवाजा बंद करून मी माझ्या मॅटवर बसले. समोरची कुऱ्हाड काढली आणि माझ्या बाजूला ठेवली.
मनात विचारचक्र सुरूच होतं की मी कोण, कुठली, काहीही माहीत नसताना फक्त नर्मदा मैयाची Parikrama करते आहे आणि मैयाला सोबत घेऊन चालते आहे म्हणून विश्वासानं आपलं घरदार माझ्यावर सोपवून देणाऱ्या कुटुंबाला काय म्हणावं? अतिथीची गैरसोय होऊ नये म्हणून विश्वासानं अन्न, निवारा आणि सगळं घरच सोपवून देणारे हे लोक किती पुण्य कमावत असतील नाही? दमल्यावर साधे घास सुद्धा पंचपक्वान्न वाटतात. गरजेला नेमकं तेच देणारं हे कुटुंब पुण्याच्या सगळ्या पातळ्या पार करून कुठच्या कुठे गेलेलं असावं असा विचार माझ्या मनात जागा झाला. पहाटे पाणी तापवलं, गरम पाण्याने आंघोळ झाली. ही चैन मिळाल्यामुळे मला खूप खूप सुख वाटलं. पूजा करून निघताना मी माझ्या डायरीतलं पान फाडलं आणि त्यावर बाबाजी माताजी आपको धन्यवाद और सादर प्रणाम, नर्मदे हर असं लिहिलं. त्यावर साठवलेली दक्षिणा ठेवली. चिठ्ठी कुल्हाडीच्या खाली ठेवून दिली. शेरूला बिस्किटचा पुडा उघडून त्यातली 4 बिस्किटं खाऊ घातली आणि नर्मदे हर असा घोष करून दार बंद करून मी निघाल्यावर तो सुद्धा उड्या मारत मारत त्याच्या मालकाच्या दिशेने निघून गेला. आपलं घर अत्यंत अनोळखी स्त्रीवर अगदी विश्वासाने सोपवण्याची ही प्रो लेव्हल अनुभवण्यासाठी नर्मदा मैया प्रत्येकाला डिटॅचमेंट शिकवते. इकडे आपण मात्र स्वयंपाकासाठी ठेवलेल्या मदतनीस ताईवर सुद्धा एकही दिवस विश्वास ठेवू शकत नाही. या अशक्य वाटणाऱ्या सांसारिक अटॅचमेंटवर विजय मिळाला ना की मग तर मैया परिक्रमेसाठी नक्की बोलावते. जाने माई का खेला जो चले अकेला, नर्मदे हर.
2020 साली कोविडच्या काळामध्ये मला घडलेली Narmada Parikrama ही माझ्यातल्या सकारात्मक बदलाची सुरुवात ठरली. आजही मी त्या बदलांच्या वाटेवर चालतेच आहे, नर्मदा मैयाचं बोट धरून. तुमच्यापैकी ज्या ज्या लोकांना Narmada Parikrama घडावी अशी इच्छा असेल त्यांची इच्छा मैयानं पूर्ण करावी अशी प्रार्थना मी करते. Narmada Parikrama एक अनुभूती हे माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज ते लाईक करा. या अनुभूतीची नोंद अधिकाधिक लोकांनी घ्यावी आणि त्यांच्या आयुष्यातही सकारात्मक बदलाची पहाट घडावी असं तुम्हाला वाटत असेल तर हे व्हिडिओज अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट्स करा. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर त्यातला कुठला कथाभाग तुम्हाला आवडतो आहे हे मला कळवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नर्मदे हर, जिंदगी भर. नमस्कार.